सर्व परिवर्तनवादी आणि बहुजनवादी महापुरुषांना आपणा सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो. आज देशभर भारतीयांचा या अत्यंत महत्वाचा आणि मोठा सण दीपावलीचा सण आणि या सणाच्या दिवशीच आपण सर्वजण वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते या देशातला जो पोशिंदा आहे, जो बळीराजा आहे, त्याच्या न्याय मागण्यांसाठी आपण आपल्या भागाच्या लोकप्रतिनिधी मोनिकाताई राजळे यांच्या कासार पिंपळगाव येथील निवासस्थानासमोर या सरकारचा, जे सरकार शेतकरी विरोधी आहे त्या सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आपण आमदारांच्या लोकप्रतिनिधीच्या निवासस्थानासमोर येऊन चटणी भाकरी खाऊन आपण काळी दिवाळी साजरी करणार आहोत. आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये का होईना या तालुक्यातले जे काही स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत, जे बाजार बुणगे नाहीत, विकाऊ नाहीत, ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या बद्दल ज्यांना कणव आहे असे कार्यकर्ते आपण या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. पाच सहा दिवसापूर्वी त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर आपण आंदोलन केलं. आपल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की ज्यांच्याकडे मोबाईल असेल त्यांनी रेकॉर्ड करा किंवा लाईव्ह करा. आपण आमदारांच्या दारासमोर आलेलो, सांगता येत नाही. आपण जर रेकॉर्ड केलं नाही, लाईव्ह केलं नाही तर कदाचित किसन चव्हाण आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आमदाराच्या घरावरती दरोडा घातला असा पण गुन्हा आपल्यावरती दाखल होऊ शकतो. सांगताय मला भीती वाटते, कारण या तालुक्याचे पोलीस निरीक्षक इथं पुजारी साहेब आहेत, आमचे मित्र आहेत, आणि त्याच्यामुळे मला जरा माझ्या मनामध्ये पाल चुकचुकली.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
मी म्हणलो प्यारेलाल भाई एवढ्या कमी आवाजात का बोलले आज? ते इतक्या कमी आवाजात बोलले नाही, पण नंतर मी बघितलं की पुजारी साहेब समोर बसलेले, उभे होते ते. आणि मग जर आता पुन्हा मोठ्या आवाजाने बोलून दुपारनंतर जर आमदाराच्या घरावरती दरोडा असा जर गुन्हा दाखल झाला तर अगोदरच बेचाळीस बहात्तर दिवस हे नाशिकच्या जेलमध्ये जाऊन आले पुजारी साहेबांच्या आशीर्वादामुळे.
मी पण एक महिना फरार होतो पुजारी साहेबांच्याच आशीर्वाद. न्यायदेवतेने मला अटकपूर्व जामीन दिला पुरावे बघून, म्हणून मी आलो.
परत त्यांच्या समोर
आता परत जर काही झालं गडबड, कारण तिथं जेव्हा दंगल झाली, मी आरोपी झालो, तेव्हा आमदार ह्याच होत्या, पुजारी साहेब आहे तिथं होते. आता परत आमदार ह्याच, त्यांना परत पाथर्डीला आणलं इथं.
कॅमेरा त्यांच्याच त्याच्यावर.
कशासाठी आणलंय? आमच्या विरोधात जे बोलतात त्यांचा आवाज दाबा. पण मी सांगू इच्छितो आमदार आपण
चव्हाण सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमदारांना पण सांगू इच्छितो आणि पोलीस अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही कितीही प्रयत्न केले आमचा आवाज दाबण्याचा, आमचा संविधानावरती विश्वास आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि शिवरायांच्या अनुयायी. कुणाच्याही बापाला घाबरणारे माणसं नाहीत. आम्ही फक्त निसर्गाला घाबरतो. तुमच्यासारख्या बाजार बुणग्यांना आम्ही घाबरत नाही. कालही लढत होतो, आजही लढतो आणि उद्या पण लढूया. गावागावात काही पोस्ट वाचून काही बाजार बुणग्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी काही चर्चा केली. चव्हाण सर आणि वंचितच्या कार्यकर्त्यांनी आमदार मॅडम.